विधानसभा निवडणूक लढवण्याचा हा जो विचार आहे, ही भूमिका आहे, हे घेण्याचं कारण काय?
गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. अकोला पूर्व विकास पर्व अशा पद्धतीची त्यांची टॅगलाईन आहे. मग तो विकास होतो कोणाचा हा सुद्धा प्रश्न त्या ते लोकप्रतिनिधींना माझा आहे, जे नेतृत्व करतायत त्यांना आहे. तो विकास त्यांचाच होतो की जे लोक आमदारांची हुजरेगिरी करतात, जे लोक त्यांच्या पाठीमागे फिरतात, काम करताना त्यांना ते सौजन्य दाखवलं पाहिजे की मी या मतदारसंघातल्या सव्वा तीन लाख लोकांचा प्रतिनिधी आहे. तर ते फक्त आणि फक्त स्वतःच्या कार्यकर्त्यांचे आमदार आहेत का अशा पद्धतीनं वागतात. जे लोक त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्या मनासारखं वागत नाहीत त्यांच्याशी ते आकसानं वागताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेची सेवा झाली पाहिजे. आणि पूर्व मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांची जी काही दहशत आहे, जो काही त्यांचा एक आकस असणारा स्वभाव आहे, ही दहशत मोडून काढायसाठी मी पूर्व या मतदारसंघाची निवड केली.